Ambernathच्या साई सेक्शनमधील सूर्योदय हॉल शेजारच्या विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. या मंदिराचं नवं रूप पाहून गेली चाळीस वर्ष मंदिर सांभाळणारे पदाधिकारी देखील भारावून गेलेत. सूर्योदय हॉलच्या शेजारी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बांधण्यात आलेलं हे मंदिर गेली काही वर्ष जीर्ण अवस्थेत होतं. या मंदिराचे पत्रे बदलावेत या उद्देशानं मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी देणगीसाठी या भागातील रहिवासी सुनील शर्मा आणि त्यांचे सुपुत्र प्रतीक शर्मा यांना संपर्क केला. पण शर्मा पिता पुत्रांसह प्रतीक यांच्या सहकार्यांनी मिळून अख्ख्या मंदिराचाच कायापालट केला. मंदिरातील विठ्ठल रखुमाईची मूर्ती, कळस, ध्वज, गाभारा, बाहेरील परिसर या सगळ्या गोष्टी नव्यानं बसवण्यात आल्या. मंदिराचा हा कायापालट पाहून आम्ही स्वप्नात आहोत की काय असं वाटतंय असल्याचं म्हणत मंदिराचे पदाधिकारी भारावून गेलेत.
चाळीस वर्षापूर्वी स्थापन केलेले मंदिर आम्ही बरीचशी मंडळी ते सांभाळ सांभाळत होतो मंदिर, पण चाळीस वर्षामध्ये पाहिजे अशी काही प्रगती करता आली, कारण सगळी सामान्य माणसं होती. पण पांडुरंगाच्या कृपेने इथे सुनील शर्मा आणि प्रतीक शर्मा आणि आमचे सुशील पाटील हे इथे आम्हाला भेटले आणि त्यांनी त्यांच्याकडे थो छोटासा प्रस्ताव ठेवला होता आम्ही की फक्त याचे पत्रे बदलून द्या. पण सुशील दादांनी आणि प्रतीक दादांना काय परमेश्वराने बुद्धी दिली, समीर चिकणे साहेब, की त्यांनी सांगितलं की तुमचं जुनं आता काहीच ठेवणार नाही, आम्ही सगळं बदलून टाकू. आणि खरोखरच त्यांनी या मंदिराचा इतका कायापालट केला आणि इतकं अप्रतिम काम करून दिलं की आम्हाला स्वप्नात वा-, असं वाटतं की आम्ही स्वप्नात आहोत की काय, इतकं सुंदर काम करून दिलं.
आमची भावना अशी आहे की चाळीस वर्ष जुनं मंदिर होतं हे. या मंदिरामध्ये जीर्णोद्धाराला जेव्हा आम्ही काम सुरू करायचा विचार केला होता तेव्हा आम्हाला हा विचार होता कुठून सुरुवात करायची, पण आता आम्ही जो जीर्णोद्धार केलेला आहे तो मूर्तीपासून म्हणजे मूर्तीपासून ते कळसापर्यंत सगळा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि तो जीर्णोद्धार केल्यामुळे मंदिराचं पूर्ण रूप बदललेलं आहे. भाविकांचा त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे आम्हाला आणि याच्या पुढे पण आम्ही याच्यामध्ये डेव्हलपमेंट करायचा विचार केलेला आहे.
मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर विठ्ठल रखुमाईच्या नव्या मूर्तींची Ambernath शहरातून दिंडी काढत नंतर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर सायंकाळी सारेगमप फेम गायिका ज्ञानेश्वरी घाडगे हिच्या भक्ती संगीताची मैफिल आयोजित करण्यात आली होती. प्रसिद्ध निवेदक भूषण करंदीकर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर दर्दी रसिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी सुनील शर्मा, प्रतीक शर्मा, मोहिनीराज जोशी, प्रशांत मोरे, सागर नरेकर, सुशील पाटील, समीर चिकणे, यश फापाळे, जयंत खाडे, अक्षय वारगडे, निलेश झांजे, कार्तिक कडू, निखिल भालेराव, निखिल अहिरे, राम सुरोशी यांच्यासह मंदिराचे पदाधिकारी, भाविक, श्रोते आणि अनेक जण उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.